बहिणींसाठी आली मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींना आले आज तीन हजार रुपये आणि पुरुषांना आले दोन हजार रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. आता हे पैसे कोणाकोणाला मिळाले त्याबद्दल यादी तुम्हाला दाखवतो पहिले मी, कारण तुम्हाला प्रूफ पहिले दाखवणं फार गरजेचे आहे. ओके, तर बघा, पुरुषांना देखील हप्ता येणे सुरू झाला. पुरुषांना पण दोन हजार रुपये. आता कोणत्या पुरुषांना हे दोन हजार रुपये मिळत आहे त्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रे लागतील का त्याबद्दल पण माहिती सांगतो. काही कागदपत्रे लागतील तर त्याबद्दल सांगतो. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये वाटप सुरू झाले. दोन हप्ते एकत्र आले. पुढील दोन हप्ते एकत्र ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये दोन हप्ते जे आहेत, हे बघा दोन हप्ते एकत्र आले. चला लाडक्या बहिणींनो, ही सर्वात मोठी बातमी आहे तुमच्यासाठी, मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. आणि पुरुषांसाठी पण महत्त्वाची बातमी आहे, पुरुषांना देखील दोन हजार रुपये येणे सुरू झालेलं आहे. त्यामुळे पुरुषांनी पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि राज्यातील लाडक्या बहिणी बहिणींनी पण हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. ओके, बघा आता माहिती. राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी आली मोठी खुशखबर. हे बघा, इथे महत्त्वाची माहिती समजून घ्या. आता तुम्हाला ई के वाय सी करायला सांगितलेलं आहे. ई के वाय सी करा लवकरच, कारण जर ई के वाय सी केली नाही तुम्ही तर पुढे तुमचा हप्ता बंद देखील होऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे बहिणींनो तुम्हाला के वाय सी करावीच लागणार आहे. आता तीन हजार रुपये जे वाटप सुरू झालेले आहे त्याबद्दल माहिती सांगतो मी तुम्हाला. हे बघा, मागच्या वेळी तुम्हाला सप्टेंबरचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत. हा तर विषय काही नाही. तर आता पुढील विषय आहे ऑक्टोबर, म्हणजे या चालू महिन्याचा हप्ता सुरू झाला. ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर म्हणजे पुढील महिन्याचा पण हप्ता शासन देत आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, ऑक्टोबरचे पंधराशे रुपये प्लस नोव्हेंबरचे पंधराशे रुपये झाले तीन हजार रुपये, बरोबर. या दोन हप्त्याचे पैसे एकत्र. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पुरुषांना कशासाठी हे पैसे दिले जात आहे? पुरुषांना बघा एक योजना आहे. आता ती योजना कुठली योजना आहे ती योजनाबद्दल तुम्हाला सांगतो मी. त्या योजनेमार्फत दोन हजार रुपये पुरुषांना मिळत आहेत, फक्त पुरुषांना. आता यासाठी वयोमर्यादा वगैरे काहीच नाही, सर्व पुरुषांना भेटणार आहे. तुम्हाला पण पाहिजे असतील दोन हजार रुपये, व्हिडिओ पूर्ण बघा, कामाची माहिती आहे. परंतु त्यासाठी एक अट आहे, ती अट मी तुम्हाला पुढे सांगतो व्हिडिओमध्ये, मग सर्वच जण तुम्ही पात्र असाल त्यामध्ये आणि ते दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्याबद्दल अपडेट आलेले आहे. ओके, तर जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ई के वाय सीचं, लाडक्या बहिणींनो ई के वाय सी करून घ्या. ओके, नाहीतर पुढे चालून तुमचा हप्ता तुम्हाला येऊ पण शकत नाही बरं, कारण आता सरसकट दिवाळी होती त्यामुळे सप्टेंबरचा हप्ता आला पंधराशे रुपयाचा, बरोबर ना? सर्वांना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे दिवाळीमुळे, त्यामुळे तुम्हाला पुढे अडचण होता कामा नये, त्यामुळे ई के वाय सी करून घ्या. काही नाही, सोपी आहे, दोन मिनटात होऊन जाते. सध्या लोड असल्या कारणाने के वाय सी होत नव्हती, परंतु आता लोड कमी झालेला आहे, तुम्ही के वाय सी करून घ्या. ओके, हे बघा आता महत्त्वाची माहिती समजून घ्या. भरपूर बहिणींचा हप्ता डायरेक्टली बंद होत आहे, अपात्र केलं जात आहे. कशामुळे केलं जात आहे हे बघा, आता अपात्र कशासाठी केलं जात आहे? काही बहिणींना आता अपात्र करण्यात आलेलं आहे. सरकारी कर्मचारी होत्या काही बहिणी, त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. आयकरदाता होत्या काही, काही बहिणी तर दोन दोन योजनेचा लाभ घेत होत्या. तसेच अनेक निकष आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, तर अशा बहिणींना अपात्र, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच आता हप्ता दिला जात आहे. बघा आता पुढे माहिती, जे काही निकष आहेत, सरकारी कर्मचारी असाल, आयकरदाता असाल, दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर बहिणींना अपात्र केलं जात आहे. यामध्ये फक्त ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत आणि ज्या बहिणी दारिद्र्य रेषेखालील बहिणी आहेत, गरीब महिला आहेत, त्यांनाच दर महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ शासन आता यापुढे देणार आहे. आणि बघा जे आता ई के वाय सी काढलेले आहे, या के वाय सीमुळे आता बघा ज्या बहिणी या योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना हप्ता दिला जाणार नाही, त्यामुळे के वाय सी केली जात आहे. म्हणजे ज्या बहिणी पात्र असतील त्यांनाच हप्ता मिळणार आहे. म्हणजे सरकारी नोकरीत जरी तुमचा पती असेल बहिणींनो, तर तुमचा पती जरी सरकारी कर्मचारी असेल तर हप्ता बंद होईल. ओके, सरकारी कर्मचारी नको पाहिजे तरच पंधराशे रुपयाचा हप्ता मिळेल, असं स्पष्ट सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगताय. सरकारी कर्मचारी असेल तुमचा पती तर हप्ता भेटणार नाही, ई के वाय सीमध्ये तसं लिहिलेलं आहे. ओके, चला आता आपण जाणून घेऊया, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांनी सुरू झाले दोन महिन्याचे आणि पुरुषांना दोन हजार रुपये, याबद्दल जी माहिती आहे नीटपणे समजून घ्या. अत्यंत महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ आहे. माझी एक विनंती आहे, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. पहिले ना या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल तर आपले चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. अत्यंत महत्त्वाचे अपडेट, सत्य माहिती फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. बघा आता अपडेट, चला आता सांगतो मी तुम्हाला सर्व काही. हे बघा लाडक्या बहिणींनो, जे तीन हजार रुपयाचं मी तुम्हाला बोलत आहे ना, दोन हप्ते एकत्र, याबद्दल पहिले अपडेट सांगतो तुम्हाला. राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी सर्वात मोठी गोड बातमी, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हे बघा, तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, बरोबर. सध्या आपण बघत आहोत बहिणींनो, ज्या महिन्याचा हप्ता आहे त्या महिन्यात न येता पुढील महिन्यात हप्ता येत आहे, असं आपण प्रत्येक महिन्याला बघत आहोत. आता सप्टेंबरचा हप्ता आला तो ऑक्टोबरमध्ये आला, पंधराशे रुपये ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये भेटले तुम्हाला मागील महिन्याचे सप्टेंबरचे, असं होत आहे. तर मग आता हा ऑक्टोबरचा हप्त्यासाठी पण तसं होईल का? ऑक्टोबर नोव्हेंबरचे मग एकत्र येतील का? तीन हजार रुपये येणे सुरू झाले का? कोणाकोणाला मिळाले? हे जे काही तुमचे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटणार आहेत, काळजी करू नका. हे बघा, सध्या राज्यातील सर्व महिलांची मागणी जोराने वाढली आहे. सर्व बहिणी मागणी काय करत आहे की जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये तात्काळ खात्यामध्ये टाका, कारण सण सण सुरू आहे, आता मोठा सण आहे दिवाळी, या दिवाळीच्या काळातच आम्हाला हप्ता देऊन टाका अशी मागणी चालू होती. तर दिवाळीच्या पहिले काही हप्ता आलाच नाही. आता दिवाळी तुमची झाली, बरोबर, दिवाळी झाली तुमची आता, मग आता हप्ता येईल का ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे या दोन महिन्याचे पंधराशे पंधराशे एकूण तीन हजार रुपये येतील का? तर याबद्दल अपडेट मागणी बहिणी जोराने करत आहे. म्हणजे दोन महिन्याचे पैसे आम्हाला एकत्र टाका असे बहिणी कमेंट करून मागणी करत आहेत. परंतु बहिणींनो, शासन तुम्हाला हप्ता देईल, परंतु दोन महिन्याचे एकत्र नाही देणार, तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे आता. ओके, ऑक्टोबरचेच पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. त्याबद्दल अपडेट सांगतो. सूत्रांकडून माहिती आलेली आहे, जे काही विश्वसनीय सूत्र आहेत त्यांनी ही माहिती दिली आहे की जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे ना बहिणींनो, नीटपणे समजून घ्या मी तुम्हाला काय सांगत आहे. ऑक्टोबरचे जे काही पंधराशे रुपये आहेत त्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे बहिणींनो. त्यामुळे थोडे दिवस म्हणजे जवळपास ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत, म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटी, या महिन्याच्या शेवटी शेवटी तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा हप्ता जमा होऊन जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. हो, आणि एक सांगतो तुम्हाला, अधिकृत माहिती आलेली नाही बरं, जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे. आलं तुमच्या लक्षात?
तर ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येऊ शकतात. आलं लक्षात? दोन महिन्याचे तीन हजार रुपये नाही तर फक्त ऑक्टोबरचेच पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. मागणी तर जोराने चालू आहे की तीन हजार रुपये यायला पाहिजे, परंतु माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतो, माझ्या अनुभवानुसार सरकार तुम्हाला दोन महिन्याचे एकत्र हप्ता टाकणार नाही, एकच ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येईल ऑक्टोबरच्या शेवटी. आलं लक्षात? चला आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती बघितली. पुरुषांना दोन हजार रुपयेबद्दल अपडेट जी आहे ती अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. बघा ते अपडेट. चला आता पुरुषांना दोन हजार रुपये मिळणे सुरू, त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती सांगतो तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व माहिती आहे. पहिली ही बातमी बघा, अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आहे शेतकरी भावांसाठी. हे बघा, अमित शहांकडून महाराष्ट्राला ऐन दिवाळीत मदतीचा हात, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी खुशखबर. महा महाराष्ट्रात मान्सूनने अखेरच्या टप्प्यात अनेक भागात अक्षरशः धुमाकूळ घातला. मुसळधार पावसाने नद्यांना आपल्या पुरामुळे शेती पिकांचे, शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हे बघा, जबरदस्त पाऊस झाला होता आपल्या महाराष्ट्रात, त्यामुळे नुकसान फार झालेलं आहे. लाखो एकर जमिनीवरील पिके उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना मदतीसाठी राज्य सरकार केंद्र सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसले आहे. केंद्रीय गृहमंत्री जे आहेत अमित शहा यांनी रविवारी ऐन दिवाळीत महाराष्ट्राला दिलासा दिला आहे. शहांनी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी कर्नाटक आणि महाराष्ट्राला आपत्ती मदत निधीचा केंद्राचा हिस्सा म्हणून एकोणीस एकोणीसशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटी, हे बघा तुमच्या समोर आहे, एकोणीसशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटी रुपयाच्या दुसरा हप्ता देण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. या रकमेपैकी महाराष्ट्राच्या वाट्याला पंधराशे सहासष्ट पॉईंट चाळीस कोटी रुपये येणार आहेत. किती? पंधराशे सहासष्ट पॉईंट चाळीस कोटी रुपये. तर कर्नाटकला तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस कोटी मिळतील. राज्य सरकारकडून यापूर्वी पूरग्रस्तांसाठी पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांना मदत मिळण्यास सुरुवात झाली आहे. केंद्र सरकारकडून देण्यात आलेला हा निधी दरवर्षी नियमितपणे कमी अधिक प्रमाणात मिळत असतो. यावर्षी पावसामुळे राज्यात मोठे नुकसान झाले आहे. त्यासाठी भरीव मदत करण्याचा स्वतंत्र प्रस्ताव राज्याकडून केंद्राला पाठविला जाणार आहे.
हा प्रस्ताव काही हजार कोटीच्या मदतीसाठी असेल, अद्याप त्यावर निर्णय झालेला नाही. ओके, तर ही बातमी अत्यंत महत्त्वाची बातमी होती. तर जे काही पावसामुळे शेतकरी भावांचं नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रात, तर महाराष्ट्रातील शेतकरी भावांसाठी ही मदत दिली जाणार आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर होती. आणि जो काही निधी आलेला आहे आता केंद्र सरकारकडून एकोणीसशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटी, यामधून महाराष्ट्राच्या वाट्याला पंधराशे सहासष्ट पॉईंट चाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. याबद्दल ही सर्वात मोठी खुशखबर होती. चला, ही बातमी समजली. पुढील बातमी बघा आता, दोन हजार रुपये पुरुषांना, त्याबद्दल बघा. चला, आता दोन हजार रुपये पुरुषांना मिळतील याबद्दल जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला सांगतो मी आता. हे बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची दिवाळी. या तारखेला येणारा पी एम किसानचा एकवीसवा हप्ता, पण ही चूक केल्यास मिळणार नाही पैसे. हे बघा, पुरुषांना हप्ता मिळेल म्हणजे शेतकरी भावांना हप्ता मिळेल. अट काय आहे? अट अशी आहे की तुम्ही शेतकरी असणं गरजेचे आहे आणि पी एम किसानचे लाभार्थी असणे गरजेचे आहे. पी एम किसानचा जो काही एकवीसवा हप्ता आहे, एकवीसवा हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार आहेत शेतकरी भावांना, म्हणजे पुरुषांना हे मिळणार आहेत. जे लाभार्थी आहेत त्यांनाच, म्हणजे महिला पण लाभार्थी असेल तरी मिळेल बरं, असं नाही की पुरुषांनाच मिळेल. शेतकरी भावांना हे दोन हजार रुपये मिळतील. आलं लक्षात? चला, याबद्दल आपण बातमी समजून घेऊया. शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा बहुप्रतीक्षित एकवीसवा हप्ता आता लवकरच येणार आहे. दिवाळीनंतर थेट तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. हे बघा, दिवाळीनंतर म्हटलेलं आहे. दिवाळीनंतर आता लवकरच दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. लाखो शेतकरी कुटुंबांना या दिवाळी सणाला हा हप्ता फायदेशीर ठरेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीचे अर्ज किंवा ई के वाय सी न केल्यास हप्ता अडकू शकतो. तुम्ही जरी चुकीचा अर्ज भरला असेल किंवा के वाय सी जर केली नसेल तर हप्ता अडकू शकतो बरं. चला, याबद्दल आता माहिती आपण बघूया. भारत सरकारची ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहे. वर्षातून तीनदा म्हणजे एकूण सहा हजार रुपयाची मदत थेट लाभार्थ्यांच्या डी बी टी खात्यात येते. दोन हजार पंचवीसमध्ये वीस हप्ते आधीच वितरित झाले. आता एकवीसव्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत आहेत. सुरुवातीला दिवाळीपूर्वी येईल अशी चर्चा होती, पण आता अधिकृत माहिती मिळाली आहे की दिवाळीनंतर लगेच जारी केला जाईल. कृषी विभागाने सांगितले की नो नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात तारीख जाहीर होईल. बघा, तर पी एम किसानचा हप्ता तुम्हाला दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे शेतकरी भावांनो, आणि हे दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी बातमी होती. कधी मिळतील पैसे बघा, दिवाळी दिवाळी एकतीस ऑक्टोबरला संपेल. ओके, त्यामुळे एक ते पाच नोव्हेंबरपर्यंत हप्ता येण्याची शक्यता आहे. एक ते पाच नोव्हेंबरपर्यंत हप्ता तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होऊन जातील. विभागाने दोन कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्याची तयारी पूर्ण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः ट्विटरवर सांगितले, शेतकऱ्यांचा सन्मान हा आमचा कर्तव्य आहे. हा हप्ता तुमच्या समृद्धीसाठी, पण हप्ता अडकू शकतो का असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात आला आहे. तर याचे उत्तर आहे होय. गेल्या महिन्यात पाच लाख चुकीचे अर्ज रद्द झाले. अपात्र शेतकरी जसे की सरकारी कर्मचारी किंवा मोठे व्यापारी चुकीच्या का कागदपत्रांची फसवणूक करतात, त्यांचे हप्ते थांबवले जातात. याशिवाय दोन क्रुशियल स्टेप्स पूर्ण करा. ओके, चला ही बातमी पण अत्यंत महत्त्वाची होती. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.